नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, गेली जवळजवळ दीड पावणे दोन वर्ष आपला पक्ष चोरला, आपला बाप चोरला हे रडगाणं उर्वरित शिवसेनेचे, उबाठा शिवसेनेचे सर्वोच्च नेते उद्धव ठाकरे सातत्याने गात आहेत. ज्यावेळेला वीस जून दोन हजार बावीसला एकनाथ शिंदे यांचे आमदार घेऊन सुरत मार्गे गुवाहाटीला गेले आणि मुंबईत आल्यानंतर यांचं मुख्यमंत्रीपदसुद्धा उद्धव ठाकरेंचं एकनाथ शिंदे यांनी हिरावून घेतलं, तेव्हापासून हे रडगाणं चालू आहे. माझा पक्ष चोरला, माझे आमदार चोरले, नंतर चोरले नाहीत तर पन्नास खोके देऊन विकत घेतले असाही आरोप झाला. पण तिथपासून तुम्हाला एक गोष्ट आठवत असेल की माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझी निवडणूक निशाणी चोरली म्हणून उद्धव ठाकरे कायम रडगाणं गात असतात. अशा उद्धव ठाकरे यांच्या नजरेतून आणखीन एक चोरी कशी सुटली याचं मला कुतूहल वाटतं, म्हणूनच हा व्हिडिओ मी करतोय. खरंच कुतूहल आहे की आपलं चोरलं, आपलं चोरलं. पहिली गोष्ट म्हणजे यांनी तक्रार केली तरी बाळासाहेब ठाकरे यांना आपलं राजकीय नेता उद्धव ठाकरे शिवसेनेत येण्याच्या आधीपासून एकनाथ शिंदे आणि अनेक लोक मानत होते. सदा सरवणकर यांच्यासारखा आमदार जो आहे हा उद्धव ठाकरे शिवसेनेत येण्याच्या आधी शाखा प्रमुख होते, नंतरच्या काळात नगरसेवक झाले, मग आमदार झाले. तेव्हा उद्धव ठाकरे यांना आपला पिता जन्मदाता हा एका पक्षाचा संस्थापक आणि सर्वोच्च नेता आहे हे माहीत होण्याच्या आधीपासून सदा सरवणकर किंवा त्यांच्यासारखे अनेक जण, मग ते रामदास कदम असतील किंवा गजाभाऊ कीर्तीकर असतील, बरेच लोक असतील, ते उद्धव ठाकरे शिवसेनेत दाखल होण्याच्या आधीपासून बाळासाहेबांना नेता मानत होते. आणि नेता मानणं याचा अर्थ तो कुठल्या पदावर आहे असं नाही, तर त्याची भूमिका, त्याचे विचार यांना नेता मानणं आणि त्याचा चेहरा म्हणून तो नेता असतो. त्यामुळे माझा बाप चोरला, माबा माझा बाप चोरला असं जेव्हा उद्धव ठाकरे म्हणतात तेव्हा हसू येतं. याचं कारण तुमच्यासाठी तो फक्त बाप राहिला, पण यांच्यासाठी एकनाथ शिंदेपासून बाकीचे जे लोक आहेत त्यांच्यासाठी तो नेता होता आणि आज सुद्धा नेता आहे. त्या नेत्याने काय पदं दिली यापेक्षा त्या नेत्याने भूमिका दिली याला त्या सगळ्यांनी महत्त्व दिलेलं आहे. आणि म्हणून आपल्या राजकीय वाट वाटचालीमध्ये एकनाथ शिंदे किंवा त्यांच्याबरोबरच्या सहकाऱ्यांनी बाळासाहेबांचा फोटो वापरला असेल तर त्याला चोरी म्हणता येत नाही. तुम्ही पित्याच्या प्रतिष्ठेवर जगायला बघता, त्याचं दुकान मांडता, ते दुकान शिंदे यांनी मांडलेलं नाही. तुम्ही फक्त पित्याचा फोटो आणि पित्याचं नातं वापरून राजकारण करायला बघता. तुम्हाला पाहिजे तर तुमच्या बापाचा फोटो लावा आणि मतं मागा. उद्धव ठाकरे आणि त्यांचे वडील यांचा फोटो लावून मतं मिळत असती तर दोन हजार नऊमध्ये मुंबईत एकही खासदार का निवडून आला नव्हता? दोन हजार नऊच्या विधानसभेत तुमच्यापेक्षाही फक्त राज ठाकरे यांचा फोटो असलेले सहा आमदार निवडून आले आणि उद्धव ठाकरे यांचा बाळासाहेबांसकट फोटो असताना फक्त चार आमदार निवडून आले. तेव्हा फोटो लावून मतं मिळतात या भ्रमामध्ये उद्धव ठाकरे तेव्हा होते, आजही आहेत. पण एकनाथ शिंदे असो किंवा राज ठाकरे असो, हे फोटो लावून मतं मिळतात या भ्रमात कधीही नव्हते आणि म्हणून ते स्वयंभू नेते राहिले. पण उद्धव ठाकरेंना वडिलांच्या निर्वाणानंतर सुद्धा त्यांचंच नाव वापरून राजकारण करावं लागतंय. मुख्यमंत्री झाल्यापासून उद्धव ठाकरे हे आपल्या नावामध्ये बाळासाहेब हे मुद्दाम घुसवायला लागले, कारण बाळासाहेब सोडले, पिता सोडला तर आपलं अस्तित्व शून्य आहे याची कबुली उद्धव ठाकरेंनी दिली होती. आणि म्हणून मग आपला बाप चोरला, आपला बाप चोरला, कुठेतरी मला वाटते त्यानंतरच्या काळामध्ये स्टेजवर आल्यानंतर पहिल्यांदा आल्या आल्या पहिला फोटो बघितला, हल्ली बाप चोरणारी टोळी आली आहे अशी अगदी मल्लीनाथी उद्धव ठाकरेंनी केलेली होती. पण मित्रांनो, गंमत अशी असते की आपलं खरोखरच चोरीला गेलं असेल आणि आपल्या आपण चोराविषयी किंवा चोरीविषयी इतकेच सावध असू तर बारीक सारीक गोष्टीवर लक्ष असतं आणि आपलं काय चोरलं गेलं हे तुमच्या लगेच लक्षात यावं लागतं. मित्रांनो, अगदी अलीकडच्या काळात बापाचा पक्ष, बापाने स्थापन केलेला पक्ष, बापाची निवडणूक निशाणी वगैरे वगैरे रडणारे उद्धव ठाकरे आपलं स्वतःच उद्धव ठाकरे यांचं काय चोरीला गेले त्याविषयी किती सजग आहेत, किती जागरूक आहेत.
हे मी बोलतोय तोपर्यंत कुठल्याही माध्यमामध्ये उद्धव ठाकरे यांची काहीतरी गोष्ट देशाचे पंतप्रधान असलेल्या नरेंद्र मोदींनी चोरली याची कुठे खबरबात नाही आहे. ना आदित्य ठाकरे बोललेत, ना संजय राऊत बोललेत, ना उद्धव ठाकरे बोललेत, ना सामनामध्ये छापून आले, ना सुप्रियाताईंनी तक्रार केली आहे ही बघा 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 उद्धव ठाकरे यांची ही, ही गोष्ट अमुक एक गोष्ट खुद्द देशाच्या पंतप्रधानाने चोरली. चोरली आहे मित्रांनो, शंकाच नाही, चोरलेली आहे. नरेंद्र मोदी यांनी उद्धव ठाकरे यांची स्वतःची एक गोष्ट चोरलेली आहे, ज्याच्यावर शिवसेना प्रमुख म्हणून बाळासाहेबांचाही अधिकार नाही किंवा इतर कोणाचाही अधिकार नाही, अशी आपली गोष्ट चोरली गेली, त्याचा उद्धव ठाकरे यांना पत्तासुद्धा नाही आहे. बाकी ती रडारड चालू असते. मित्रांनो, काल परवा म्हणजे इंडी अलायन्स अस्तित्वात आल्यानंतर ती इंडी अलायन्स बनवण्याचा प्रयत्न आरंभापासून करणारे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी अचानक इंडी अलायन्स सोडून परत भाजपबरोबर जाण्याचा निर्णय घेतला आणि बिहारमध्ये इंडी अलायन्सचे तुकडे पडले. त्यानंतर सावरासावर करताना काँग्रेस आणि राजद म्हणजे राष्ट्रीय जनता दल, लालू प्रसादांचा पक्ष, यांनी एक भव्य मेळावा घेतला होता आणि त्या मेळाव्यामध्ये लालू प्रसाद यादव यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर घणाघाती हल्ला चढवला. परिवारवाद परिवारवाद म्हणून नरेंद्र मोदी सतत अश्रू ढाळत असतात, कारण नरेंद्र मोदींनाच परिवार नाही आणि म्हणून नरेंद्र मोदी परिवाराच्या विरुद्ध आहेत, परिवारवादाच्या विरुद्ध आहेत, परिवाराची परंपरा सांभाळणाऱ्यांच्या विरुद्ध आहेत. नरेंद्र मोदींना परिवारच नाही अशी टीका लालू प्रसाद यादव यांनी केली. आणि अशा प्रकारे हातात कोणी कोलीत देत असेल तर नरेंद्र मोदी ते ताबडतोब स्वीकारतात. आपल्यावर मारलेले धोंडे दगड आपण उलटे नाही मारले तर ते धोंडे दगड घेऊनच आपण पायऱ्या बनवल्या आणि इतक्या उच्च स्थानापर्यंत येऊन पोचलो, असा खुलासा खुद्द नरेंद्र मोदींनी आपल्या एका भाषणातून केलेला आहे. आणि त्यामुळे त्यांच्यावर व्यक्तिगत पारिवारिक हल्ला लालू प्रसाद यादव यांनी केला तेव्हा तो अलगद सोपी कॅच म्हणावी तसा झेलून नरेंद्र मोदींनी त्याचंच भांडवल केलं.
एक सौ चालीस करोड भारतीय जनता ही मेरा परिवार असा प्रतिसाद नरेंद्र मोदींनी दिला. आपण पंतप्रधान म्हणून देशाचा कारभार चालवताना एक कुटुंब प्रमुख म्हणून देशातले एकशे चाळीस नागरिक, एकशे चाळीस कोटी नागरिक हाच माझा परिवार आहे अशी भूमिका जी घेतली त्याचा अर्थ काय होतो कळतो का मित्रांनो तुम्हाला? नरेंद्र मोदी जेव्हा म्हणतात एक सौ चालीस करोड भारतीय जनता ही मेरा परिवार है, तेव्हा नरेंद्र मोदी म्हणतात मेरा परिवार मेरी जिम्मेदारी, माझं कुटुंब माझी जबाबदारी. ही घोषणा कोणाची होती मित्रांनो? कोणाची होती? उद्धव ठाकरे नोव्हेंबर का डिसेंबर दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि अवघ्या दोन ते तीन महिन्यात संपूर्ण जगाला करोना नावाच्या विषाणूने घेरलं, मिठीत घेतलं, घुसमट करून टाकली. तेव्हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून राज्याचा कारभार हाकताना उद्धव ठाकरे यांनी एक घोषणा दिली होती, माझं कुटुंब माझी जबाबदारी. बरोबर आहे ना? आठवतं तुम्हाला? बाकी सरकार बिरकारची जबाबदारी नाही, महाराष्ट्रातल्या जनतेने आपल्या कुटुंबाची जबाबदारी आपणच घ्यावी, सरकार तुमची जबाबदारी घेणार नाही असं म्हणून उद्धव ठाकरेंनी हात झटकले होते. आणि आज पण शिवसेनेची जबाबदारी त्यांच्याकडे नाही. उद्धव ठाकरे म्हणजे ते आणि त्यांचं कुटुंब, त्या पलीकडची कुठली जबाबदारी उद्धव ठाकरे यांच्यावर नाही आहे. तेव्हा मुद्दा असा आहे मित्रांनो की ही घोषणा उद्धव ठाकरेंची होती, माझं कुटुंब माझी जबाबदारी, ज्याला हिंदीत म्हणतात मेरा परिवार मेरी जिम्मेदारी. लालू प्रसाद यांनी जी काय सडकून टीका केली ती स्वीकारत नरेंद्र मोदींनी अख्ख्या देशाला आपला परिवार बनवून टाकला. पण जेव्हा मेरा परिवार मेरी जिम्मेदारी अशा भूमिकेत नरेंद्र मोदी येतात तेव्हा ते व्यवहारतः उद्धव ठाकरे यांची घोषणासुद्धा चोरतात आणि आपली घोषणा चोरीला गेली, आपली घोषणा चोरीला गेली याचं थांग पत्ता अजून उद्धव ठाकरेंना लागलेला नाही, कारण अजून आपली घोषणा चोरली असं रडगाणं उद्धव ठाकरेंनी सुरू केलेलं नाही. तुम्हाला आठवतं अगदी मुख्यमंत्री जा पद जाईपर्यंत किंवा मुख्यमंत्री पद गेल्यापासून आपल्याला महाराष्ट्राची जनता कुटुंब प्रमुख समजत होती, अशा स्वतःच्याच आरत्या उद्धव ठाकरे स्वतःच ओवाळून घेत होते.
महाराष्ट्राच्या जनतेने त्यांना कुटुंब प्रमुख मानलंय की नाही ते येत्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालातून आपल्याला कळणार आहे. पण शिवसेनेच्या हजारो कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी सुद्धा उद्धव ठाकरेंना कधी आपलं कुटुंब प्रमुख मानलं नाही. कारण उद्धव ठाकरेंनी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना, आमदारांना, खासदारांना, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, गटप्रमुख, जिल्हा प्रमुख यांना सुद्धा आपलं कुटुंब कधी मानलं नाही. ते फक्त रश्मी वहिनी, तेजस, आदित्य आणि मग कोण वरुण सरदेसाई वगैरे जवळचा गोतावळा आहे त्यांना आपला परिवार मानत राहिले. आणि म्हणून अडीच वर्ष जो कारभार झाला तो कसा झाला? माझे कुटुंब माझी जबाबदारी, बाकीचा महाराष्ट्र कुठे बुडाला उडाला त्याच्याशी उद्धव ठाकरेंना कधीही कर्तव्य नव्हतं. पण असो, घोषणा तर त्यांची आहे, त्या घोषणेचं क्रेडिट हे उद्धव ठाकरेंना द्यायला लागेल. तोंडदेखलं का होईना, ते म्हणत होते ना की अख्खा महाराष्ट्र मला कुटुंब प्रमुख मानतो, पण त्या कुटुंबाची जबाबदारी आपण किती उचलली याचा खुलासा उद्धव ठाकरे देऊ शकले का? उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आणि करोना काळ असताना सुद्धा चिपळूणच्या बाजारपेठेत पुराचं पाणी घुसलं, दुकानदारांची दुकानं आणि अनेक कुटुंबांची घरं उद्ध्वस्त झाली, सामानाची करोडोचं नुकसान झालं, त्याची भरपाई देताना शरद पवार काय करत होते, आपलं उद्धव ठाकरे काय करत होते? त्या बाजारपेठेत जेव्हा पाहणी करायला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून गेले तेव्हा तिथल्या एका दुकानदार महिलेने प्रक्षुब्ध होऊन जे उद्गार काढले होते विसरलात आपण? त्या महिलेला आणि त्याच्या मुलाला तिथल्या तिथे भास्कर जाधव दमदाटी करत होते, आईला जरा गप्प कर, आठवतं तुम्हाला? मग ती महिला ही महाराष्ट्रातली होती ना, तिचं नुकसान झालं म्हणून ती टाहो फोडून ओरडत होती, तेव्हा उद्धव ठाकरेंचा परिवार कुठला होता? उद्धव ठाकरे कुठल्या कुटुंबाचे प्रमुख म्हणून या सगळ्या जबाबदाऱ्या झटकत होते. आणि तुम्ही कुटुंब प्रमुख असता आणि तुम्ही जबाबदारी उचलत असता तर प्रताप सरनाईकला त्याच्या घरावर धाड पडल्यानंतर ते चार पानी मोठंच्या मोठं पत्र लिहावं लागलं नसतं. संजय राऊत यांना शंभर दिवस तुरुंगात जाऊन बसावं लागलं, तेव्हा त्यांचा कुटुंब प्रमुख कोण होता? वाहिन्यांनी तर बाबा त्यांची आई आणि भाऊ एवढेच दाखवले. तेव्हा हे कुटुंब प्रमुख आपला अत्यंत निकटचा सहकारी संजय राऊत यांच्यासाठी काय करू शकले?
काय करू शकले? यशवंत जाधव आणि त्यांची पत्नी यांच्या घरावर जेव्हा आयकरच्या धाडी पडल्या तेव्हा उद्धव ठाकरे काय करत होते? किशोरी पेडणेकर यांचा आवाज सध्या बंद आहे. आर्थिक गुन्हे शाखेच्या नोटिसा आणि यांनी भंडावून सोडलेला आहे. तेव्हा कुटुंब प्रमुख उद्धव ठाकरे काय करतात? मुद्दा इतकाच मित्रांनो की कुटुंब प्रमुख म्हणून मिरवणं वेगळं आणि जबाबदारी वेगळी असते. तेव्हा माझं कुटुंब माझी जबाबदारी अशी घोषणा उद्धव ठाकरे यांनी दिली असली तरी प्रत्यक्षात करोनामध्ये देशात सर्वाधिक मृत्यू महाराष्ट्र राज्यात झाले आणि हे कुटुंब प्रमुख असताना झाले. उत्तर प्रदेशची लोकसंख्या ही महाराष्ट्राच्या जवळजवळ दुप्पट आहे. अतिशय मागासलेलं राज्य मानलं गेलं. त्या उत्तर प्रदेशात देखील जितके मृत्यू झाले नाहीत तितके देशातल्या एक नंबरचं राज्य मानल्या जाणाऱ्या महाराष्ट्रात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आणि कुटुंब प्रमुख असताना झाले. याला जबाबदारी उचलणं म्हणतात मित्रांनो, याला जबाबदारी उचलणं म्हणतात. आणि करोना काळातल्या नागरिकांना ज्या सुविधा उपचार पुरवायच्या गोष्टी होत्या त्यामध्ये झालेले डझनावारी घोटाळे आता समोर येत आहेत. त्यापैकी एक कोण सूरज चव्हाण याला अटकसुद्धा झालेली आहे, जो तुमच्या आदित्य ठाकरेंचा निकटवर्ती मानला जातो, कोण संजय राऊतांचा निकटवर्ती मानला जातो. यांना त्या सगळ्या करोना काळामध्ये धुडगूस घालू दिला जात होता आणि कुटुंब प्रमुख काय करत होते? पण घोषणा होती माझे कुटुंब माझी जबाबदारी. महाराष्ट्रातला कुटुंब प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे यांनी नेमकं काय केलं होतं त्यासाठी कुठच्या तरी संस्थेचे सर्वे आणि देशातला एक नंबरचा मुख्यमंत्री ही टिमकी वाजवून घेतली. पण देश नम देशात एक नंबरचे करोना मृत्यू ज्या मुख्यमंत्र्याच्या कारकिर्दीत झाले त्याच्याविषयी चकार शब्द बोलला जात नाही. सांगायचा मुद्दा असा की घोषणा होती उद्धव ठाकरे यांची, माझे कुटुंब माझी जबाबदारी, आणि पक्षात फूट पडली, मुख्यमंत्री पद गेलं तेव्हापासून टाहो फोडून काय रडलं जातं, माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझ्या पक्षाची निशाणी चोरली. यातलं काहीही तुमचं नव्हतं, ते बाळासाहेबांचं होतं, तुमच्या वडिलांचं नक्की होतं.
पण उद्धव ठाकरे यांचं काय होतं तर ही एक घोषणा उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राला किंवा जनतेला एकच गोष्ट दिली, ती म्हणजे घोषणा, माझे कुटुंब माझी जबाबदारी. आणि ती आपल्या कुटुंबापुरती जबाबदारी उद्धव ठाकरे यांनी अतिशय यथासांग पार पाडली. आपल्या कुटुंबातल्या मोजक्या आठ दहा लोकांच्या पलीकडे कोणासाठी उद्धव ठाकरे यांनी काय केलं हा प्रश्न विचारण्यासारखा आहे. कारण अजूनही त्यांनी माफ केलेली जी शेतकऱ्यांची कर्ज आहेत त्याची फेड होऊ शकलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे, वस्तुस्थिती आहे. पण आपल्या खरोखरच्या मातोश्रीतल्या कुटुंबाच्या बाबतीत मात्र उद्धव ठाकरे यांनी एक एक जबाबदाऱ्या यथासांग पार पाडल्या. आपल्या मुलाचे लाड पुरवण्यासाठी आपणच सरकार बनवलं आणि त्यामध्ये आपल्याच मुलाला मंत्री बनवलं. आपल्या भाच्याला वरुण सरदेसाईला महत्त्वाची सत्तापदं दिली, सरकारमध्ये धुडगूस घालू दिला. याला म्हणतात माझे कुटुंब माझी जबाबदारी, माझ्या पोरांचे लाड पुरवीन आणि त्यासाठी जनतेचे हाल झाले तरी चालतील, याला म्हणतात माझे कुटुंब माझी जबाबदारी. पण असो, घोषणा उद्धव ठाकरे यांची आहे. आणि आता दोन हजार चोवीसच्या निवडणुका आल्या असताना लालू प्रसाद यादव यांनी डिवचल्यानंतर नरेंद्र मोदींनी उद्धव ठाकरे यांची घोषणासुद्धा चोरली. पण ती घोषणा ही बाळासाहेबांची नाही आहे, ओरिजिनली उद्धव ठाकरे यांची मालमत्ता आहे, प्रॉपर्टी आहे. आणि आपली मालमत्ता चोरली गेली हे उद्धव ठाकरेंना अजूनसुद्धा कळलेलं नाही. जेव्हा प्रत्येक भाजपवाला आपल्या ट्विटरवर लिहितो मोदी का परिवार, घोषणा होती उद्धव ठाकरे यांची माझे कुटुंब माझा परिवार. आज नरेंद्र मोदींनी अख्खा देश आपला परिवार बनवलाय, पण त्याची घोषणाच मुळात त्यांनी उद्धव ठाकरेंकडून चोरलेली आहे. असो मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.